एक मंत्री चालले होते आणि ते असे माननीय प्रधानमंत्र्यांच्या मागे मागे चालले होते. ते त्यांचे एम ओ एस म्हणले की थोडा जरा पुढे जाऊया ना. तू म्हणला नाही नाही मी नाही पुढे जाणार. म्हणले मग तुम्ही पुढेच गेला नाही, तुम्ही कॅबिनेट मंत्री आहात, तर मी कधी येणार? तू म्हणलं नाही नाही मला भीती वाटते. आता जर एखादा कॅबिनेट मंत्री या देशाचा, आदराची भीती ही असलीच पाहिजे, आदरात्मक भीती इज हे आपले संस्कार आहेत, पण त्याच्यामुळे बोलायचं पण नाही आपण, ही दडपशाही आहे. त्यामुळे हे जे वागणं नवीन भारतीय आणि भारतीय जनता पक्ष असा नव्हता. भारतीय जनता पक्षामध्ये प्रत्येक जण मला आठवते मन मोकळेपणे त्या पक्षाच्या मीटिंगमध्ये बोलतो. आणि हे मॉडेल सस्टे आणि काय झालंय, बाहेर ते टॉप हेवी पक्ष झाले, त्या पक्षामध्ये बाहेरचेच जास्त झाले.
हं, हं.
खरं किती त्यांचे कोर, म्हणजे भारतीय जनता पक्षाला फार अभिमान असायचा की आमची तत्व वगैरे. आता तत्व बित्वाबद्दल त्यांना बोलायचा अधिकार नाही, आता आपण तत्वाबद्दल बोलू शकतो. तुम्ही काय काँग्रेसवाले असे आपल्याकडे बघायचे. आता मी म्हणते तुम्ही बी जे पीवाले, तुमच्याकडे ओरिजिनल आहे कोण मला सांगा. आता त्यांचे स्पोक्स पर्सन कुठे गेले हो त्यांचे ओरिजिनल? माझं काय माधव भंडारींवर प्रेम नाही, पण आज माधव भंडारी दिसतात का तुम्हाला टी व्हीवर?
हं. नाही.
आणि ते दुसरे कोणतरी केशव उपाध्ये ना, ते दिसतात का हो टी व्हीवर?
हं, हं, हं.
ते ओरिजिनल बी जे पी. माझे त्यांच्याबद्दल मतभेद टोकाचे असले झालेले आहेत, पण वैयक्तिक आम्ही भेटलो म्हणजे माधव भंडारींचे मी आभार मानते आणि ऑन रेकॉर्ड मागते की त्यांनी पुस्तकांचं जेव्हा एक एक्झिबिशन केलं, त्यांनी मला फोन केला, मी त्या कार्यक्रमाला गेले. मला बऱ्याच लोकांनी बोललं तुम्ही कशा काय, म्हटलं पुस्तकाचं एक्झिबिशन आहे, त्याच्यात कसलं भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस. हे माधव भंडारींचा मनाचा मोठेपणा होता की त्यांनी मला आमंत्रण दिलं, मी गेलंच पाहिजे. पुस्तकाचं, मराठी भाषेच्या पुस्तकांचं जर एक्झिबिशन असेल त्याच्यात कसला पक्ष हो? एवढी प्रगल्भता आमच्या दोघांमध्ये आहे.